जर पोलीस प्रशासनाने माझ्या पत्नीचा रिपोर्ट दाखल करून घेतला नाही तर आम्ही वर्धेच्या एस पी ऑफिस समोर आंदोलन करू आणि ठीक आहे, आम्ही न्यायासाठी झगडू. हा आमचा पवित्रा राहील आणि महाराष्ट्राला हा संदेश आहे का हे किती हुकुमशाहीचं सरकार आहे का जे एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीची बाजूसुद्धा मांडून घ्यायला तयार नाही आणि ते सरळ सरळ पोलीस केसेस सेटल झाल्या पाहिजे असे प्रयत्न करून आपल्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांची बाजू घेऊन त्याला आ, पाठीशी घालते. हे खरंच या देशात लोकशाही जिवंत आहे का हा माझा प्रश्न आहे आणि आम्ही आंदोलनाच्या भूमिकेत राहू. उद्या माझ्या जीवाला कमी जास्त झालं त्याला पंकज भोयर आणि त्याचे साथीदार जबाबदार असतील आणि सोबतच हे जे कोणी सराईत गुन्हेगार आहे हे कधीही माझ्यावर हमला करू शकते, म्हणून मला प्रशासनाने सिक्युरिटी द्यावी. उद्या जर मला कमी जास्त झालं त्याला प्रशासन जबाबदार राहील. मी प्रशासनाला हे दोन ते तीन दिवसाचं अल्टिमेटम देत आहे. तर मागच दाखल केला, म्हणजे आता दीड वर्ष झालं मागे माझ्यावर हे झालं, आता पुन्हा एक अर्ज मी दाखल करणार आहे आता एक दोन दिवसात.